नेमक्या आमच्या मुली आणि महिला कोणासोबत आणि कुठे सुरक्षित आहेत हा प्रश्न वारंवार आपल्या सगळ्यांच्या मनात येत आहे. शाळेसारख्या ठिकाणी की जिथे खरं तर दिवसातले बहुतांश तास हे आई वडिलांसोबत न घालवता मुलं मुली शाळेमध्ये असतात आणि त्या ठिकाणी हे जे सगळं होत असतं ते कसं नियंत्रणात आणायचं, कसं काय पुढे स्टेप्स घ्यायचे ह्याबद्दल खरं तर प्रशासन, पोलीस प्रशासन ह्यांनी सक्त इन्स्ट्रक्शन्स किंवा सक्त निर्देश या सगळ्या प्रशासनांना दिले पाहिजेत असं मला वाटतं. जसं मी आधी म्हणाले तसं कुठल्याही केसमध्ये सर्वप्रथम जेव्हा एखादी महिला पीडित अशी एखादी रेप केस असो किंवा विनयभंगाची केस असो किंवा मारहाणीची जरी केस असो, सर्वात पहिला जो कळीचा मुद्दा तिथे येतो तो म्हणजे पोलीस प्रशासनाचा. मला सांगताना फार आनंद होतो याच्यातली गोष्ट नाही. महाराष्ट्र पोलिसांचा नक्कीच आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे, सगळ्या गोष्टी आहेतच, पण ज्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात त्या बघितल्यानंतर वाटतं की नेमकं चाललंय तरी काय, नेमकं पोलीस यंत्रणा करते तरी काय. कारण FIR नोंदवायला, रेप सारख्या केसेसमध्ये FIR नोंदवायला जेव्हा इतका वेळ पोलीस प्रशासन घेतं तेव्हा ते जे सगळे पुरावे असतात ते कुठेतरी नष्ट होण्याच्या मार्गावर असतात आणि मग पुढे जाऊन ती केस उभी राहत नाही. त्या पोलीस प्रशासनावरती दबाव आहे का, राजकीय दबाव आहे का? निश्चित आहे. अनेक केसेसमध्ये आपण असं बघितलंय की कुठले ना कुठले धागेदोरे असतात आणि कुठे ना कुठे त्यांच्यावरती प्रेशर असतं, त्याच्यामुळे कार्यवाही करायला दिरंगाई होत आहे हे निश्चित आहे. दुसरा जो प्रश्न आहे तो म्हणजे FIRच घेत नाही. म्हणजे FIR नोंदवण्यासाठीच महिलांची पहिली धडपड असते आणि ते नोंदवायचं कसं ह्याच्यासाठीचा एक त्यांचा एक वेगळाच संघर्ष असतो. तर हे जे सगळं चाललं आहे त्याचा सर्वात पहिला आणि महत्वाचा मुद्दा हा आहे की पोलीस प्रशासनाने आता सजगतेने काम करण्याची गरज आहे. आणि दरवेळेस जो हा मुद्दा उचलला जातो की FIRच घेत नाहीत, आमची FIR घेतली तर त्याच्यावर काही ऍक्शन होत नाही, हे मी ह्या अनुषंगाने अगदी म्हणजे मी रिस्पॉन्सिबिलिटीने सांगते, कारण आम्ही आयोगामध्ये पण काम करत असताना, राज्य महिला आयोगामध्ये पण मी सदस्य म्हणून काम करत असताना अनेक अशा आमच्या महिलांच्या तक्रारी असायच्या की आमची FIRच नोंदवून घेत नाहीत. त्यामुळे हा महत्वाचा मुद्दा आहे आणि ह्याच्याकडे प्रशासनाने, सरकारने अगदी म्हणजे सिरियसली बघणं गरजेचं आहे. नाहीतर हा जर मुद्दा वाढत राहिला तर आपल्या ह्या सगळ्या गोष्टींना जरब बसणं जरा अवघड होणार आहे. दुसरा जो मुद्दा ह्या केसेसमधला जास्त अल्पवयीन मुलींच्या केसेसमधला तो म्हणजे पॉक्सोचा मुद्दा. इमिडिएट FIR हे त्याच्यामधलं सर्वात पहिलं प्रावधान आहे, तरी पण FIR नोंदवायला जी दिरंगाई पोलीस प्रशासन करतं यांनी नक्कीच काहीतरी गडबड कुठेतरी आहे हे उघड आहे. त्याच्यावरूनही पुढची गोष्ट जी विशेषतः बदलापूरच्या केसमध्ये जाणवते ती म्हणजे सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांची तिथे नियुक्ती केलेली आहे. आता उज्ज्वल निकम साहेब हे फार अनुभवी असतील, सगळंच असतील, पण एकूणच त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड काय आहे, खैरलांजीच्या केसबद्दल नेमकं त्यांनी कसं काम केलं, काय केलं, हे आपण सगळ्यांनी बघितलं. आणि विशेषतः आज 2 महिन्याआधी भाजपच्या तिकिटावरती ते निवडणूक लढलेले आहेत आणि ज्या शाळेच्या विरोधात ते केस लढत आहेत ती शाळाच मुळात प्रशासन जे आहे ते मुळात भाजपच्या लोकांचा असा एक हे आहे. त्याच्यामुळे ते कसं काय त्या मुलीला न्याय देऊ शकतील हा सर्वात मोठा